श्री स्वामी समर्थ. आपल्या देवघरात कायमस्वरूपी दीप तेवत म्हणजे दीप प्रज्वलित का असावा? कधी त्या दीप न विजता अगदी नवरात्रीत आपण 9 दिवस फक्त दीप तेवत असतो, तर असं न करता कायमस्वरूपी दीप प्रज्वलित असणे का गरजेचे असतं जाणून घ्या. देवाजवळ दिवाच का लावावा किंवा कधी लावावा याचं वैज्ञानिक किंवा शास्त्रीय किंवा आपल्या दिंडोरी प्रणित मार्गातून शास्त्र काय सांगतं बघा. दिवसाला एकूण 8 प्रहरी असतात. या प्रहरी 4 व रात्री दिवसाला 4 व रात्रीचे प्रहर 4च असतात. यात दिवा लावायची वेळ महत्त्वपूर्ण मुख्यतः 2 असतात, सायंकाळ आणि कातर वेळ. पण या दोघांमध्ये फरक असतो तो कसा? दिवसाचा चौथा प्रहर हा सायंकाळ असतो, जो चौथा ते म्हणजे 4 ते 7 वाजेपर्यंत. त्यानंतर पुढे प्रदोष काळ चालू होतो. सूर्य अस्ताची वेळ आणि सूर्य पूर्ण अस्त झाल्यावर सायंकाळी व प्रदोष चालू होण्यामधली वेळ हीच कातर वेळ असते, जी सध्या 6:45 ते 7:30 आहे आणि हीच वेळ दिवा लावण्यासाठी अत्यंत योग्य असते. ह्या वेळेला जर तुम्ही दीप प्रज्वलित केला तर तुमच्या घरातील निगेटिव्हिटी नष्ट होऊन पॉझिटिव्हिटी, सकारात्मकता, सकारात्मक लहरी प्रज्वलित होत असतात. कुठेही तुम्हाला पत्रिका दाखवायची गरज लागणार नाही ह्या गोष्टीमुळे. सकाळी सूर्योदयापूर्वी आणि संध्याकाळी सूर्यस्थानानंतर म्हणजे 48 मिनिटाचा 2 घटिकाचा काळाला संधिकाळ, संध्याकाळ म्हणतात. संधिकाळ हा वाईट शक्तीच्या आगमनाचा काळ असतो. दिवे का लावावेत हे प्रथम लक्षात घ्या. दिवे लावणे म्हणजे अग्नीस आव्हान करणे. सूर्य मावळल्यानंतर वातावरणातील प्रकाश व ऊर्जा दोन्ही कमी होते. यामुळे जे जीवजंतू सूर्यप्रकाशात टिकू शकत नाही असे जीव वातावरणात लगेच पसरतात, शरीरात प्रवेश करू शकतात व स्वास्थ्य बिघडू शकते. निगेटिव्हिटी, वाईट शक्ती धारण करू शकते. वातावरणात सूक्ष्मजीव असतात, त्यांना आळ्या घालण्यासाठी ऊर्जेची खूप गरज असते. हे झाले सायन्स. आपल्या आध्यात्मिक मार्गातून काय हेतू असतो? प्रकाशाची ही कमतरता भरून निघण्यासाठी, सेवेची उणीव भासण्यासाठी सद्गुरूंच्या पुढे म्हणजे आपल्या देवघरात कायमस्वरूपी दिव्याची वात प्रज्वलित झाली की आपल्या घरातील वाईट शक्तीचा नाश होतो, अकाबाई नष्ट होते, लक्ष्मी प्रज्वलित होते, विष्णुदेवता, ब्रह्मदेवता, साक्षात महेश्वर म्हणजे भगवान शिवशंकर आपल्या देवघरमध्ये वास्तव्यत असतात. ह्यासाठी दीप प्रज्वलित करणे अत्यंत महत्त्वाचं असतं. सायन्सकडूनही मानले जातं लहरी आणि आपल्या आध्यात्मिककडूनही मानल्या जातात लहरी, जशा सकारात्मक, नकारात्मक.
बघा, छोट्या छोट्या जर गोष्टीतून आपण लक्ष देत गेलो तर बऱ्याचशाच गोष्टी आपण स्वतः सिद्ध करू शकतो. सेवा करून आपल्या घरची वाईट मार्ग, वाईट परिस्थिती, वाईट कर्म नष्ट करू शकतो आणि चालू काळात आपण आनंदाचे जीवन जगू शकतो, आपला संसार सुखाचा करू शकतो. मग आपल्याला कुठेही पत्रिका दाखवायची गरज लागत नाही, घरात कोणतेही होम हवन करायची गरज लागत नाही. चार पैसे न खर्च करता जर या बारीक सारीक गोष्टी महाराजांच्या म्हणजे दिंडोरी प्रणित सेवा मार्गातून आपले परमपूज्य गुरुमाऊलींनी आपल्याला हितगुजमधून काही गोष्टींचे मोल दिलेले आहे. त्या मोल पाठीमागे कोणता हेतू असतो, उद्देश कोणता असतो, त्यांचा सिद्ध काय असतं, हे प्रकार आपल्याला जाणून घ्यायसाठी आपण येणारे शनिवार, रविवार, गुरुवारचे हितगुज शांतमध्ये ऐकले पाहिजे. त्यामध्येच बरेचसेच गुण, बरेचसेच उपाय, बरेचसेच तोडगे आपल्याला सांगितले जातात. हे तोडगे अशा स्वरूपात असतात की त्याने आपल्या घरात सकारात्मकच गोष्टी घडत असतात. आपल्या हातून स्वामी समर्थ महाराजांच्या प्रचंड सेवा होतात. मग सेवा नुसत्या नामस्मरण केल्याने होतात का? नाही. काही गोष्टी देवघरातसुद्धा छोट्या छोट्या घटकांनीसुद्धा घडल्या जातात. मग त्याला वेळ, काळ, वार, संधी, योग, बऱ्याचशाच गोष्टी लाभ असाव्या. बाकीच्या गोष्टी आपण करतच असतो, परंतु काही गोष्टीला तथ्य असतं, काही गोष्टीला अतथ्य असतं. म्हणजे काय, निगेटिव्हिटी असतं. ती निगेटिव्हिटी जसा विचार करू तसाच धारण होत असते. ह्यासाठी आपण योग्य त्या विधीनुसार, योग्य मार्गानुसार सेवा करणं खूप गरजेचं असतं. तर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, होता होईल एवढं शेअर करा आणि शेजारी बेल आयकॉनवर प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून नवीन येणारे व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात प्रथम तुम्हाला मिळून जाईल. सांगितलेली सेवा स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी रुजू करते, परमपूज्य गुरुमाऊलींच्या चरणीही रुजू करते आणि आजचा आपला व्हिडिओ इथंच थांबवते. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, सद्गुरू श्री स्वामी समर्थ.